हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आम्ही आज चाललोय फिरायला 2-3 दिवस मस्त असं. आईला पण घेऊन जायचा बेत होता, पण ते नको म्हणतात का हो?
घरी नको आहे कोणी.
घरी बाळ पण उठलं. तर इकडं बाळासाठी हा बेलर काय म्हणतात, बिसलरी, 5 लिटरची बिसलरीची बाटली भरून चालवायचं चाललंय.
हा.
तर काम वगैरे सगळं आवरलं. 10 वाजलेत का आता?
हा, नसते वाजले.
मस्त. पाण्याची एक खेप आणली, म्हणलं आई कधी चालत जायच्या. आणि काल मी चालत जाऊन आणली होती, लय भारी वाटलं मला.
होय.
हा, उलट मला लय आवडतं फिरायला.
हा, उद्या आल्यावर जा
<laughs> गप्पा माराय फिरायला लय आवडतं मला.
आज लय लवकर आला पटकन.
कोण? मग आम्ही ही होतं ना संग, मग मी ती कुठं बसायचं, मी बाता हाणत बसले.
पाणी बांधून ठेवलं का?
हा, त्यांना 2 कळशा घेतल्या आणि आपल्याला एवढं भरलं आणि बांधून ठेवलं आणि आलो. दोघं होतो ना.
त्यांनी कशाला घेतलं का ते?
पेलाच. डेऱ्यात वतलं त्यांच्या सकाळ सकाळ, म्हणल्या गार होतं. मग रातच्यालाच वत्यात, पण संपलं होतं रातसर. तर चला, बाळ पण आमचं उठलंय, पॅकिंग पण झाली, कपडे पण धुवून झाले, सगळं आवरून पण झालं मस्त असं. चला, बाळाची गन पावडर पण झालेली आहे, फक्त कपडे घालायची आणि जायचं. यायचं ना तुला? हा हा, भरती मोठी एक बाटली. हा, यायचंय मला मम्मी, यायचंय आई, आहे का नाही? ये यायचं म्हणते. सकाळी मग माझी मम्मी म्हणली ये ये शुभ्रा, तर म्हणती येती येते म्हणती. तर चला, जेवण करायचे अजून. आणि एक बाटली भरते की मी धुवून स्वच्छ. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि तुम्ही पण जाता का फिरायला? आम्ही चाललोय म्हणजे यात्रेला चाललोय. इकडं ह्या ह्या बारक्या भरू का बाटल्या का बारक्या ना ग? तर बाय बाय. अजून साडी वगैरे घालायची.